तुम्ही वडगावमध्ये लहानाचं मोठं झालेलं आहात. एकंदरीतच वडगावचा विकास झाला आहे का?
माझं नाव सुकुमार ज्ञानू कदम. मी I I टीमधून पासआउट होऊन इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर झालो. मी प्रोफेसर झालो आणि रिटायर झाल्यानंतर दोन हजार साली इथं जागा घेतली. त्यावेळी इथं फक्त चार पाच घरं होती. त्यानंतर जी प्रगती झाली ते आज जागा आहे ती मेजर साहेबांनी सांगितलीच. खरोखरच तिथं रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पाणी नव्हती. शिवाजीरावांनी त्यावेळी खूप खूप कष्ट कष्ट करून दोन हजार सातच्या म्हणजे ज्यावेळी शिवाजीराव नऊ साली का सात आठ साली काहीतरी गेले वाटतं, त्यावेळेपर्यंत त्यांनी स्वतः लक्ष घालून इथं रस्ते करून घेतले. रस्त्यांची सुरुवात शिवाजीरावांनी केली. त्यानंतर मेजर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आत्ताचा विकास बघितला तर इथं आमचा सांस्कृतिक हॉल बांधण्याचं जे काम आहे ते अशोकराव मा माने, आमदार अशोकराव माने यांच्या माध्यमातून त्यांनी जे काम केलं आहे, तसं ओपन जिमचं काम आणि इथली लाईट स्ट्रीट वगैरे हे इतकं वाखाणण्यासारखं आहे आणि इतकं चांगलं आहे. असलं काम कधीही झालेलं नाही वडगावमध्ये असं मला वाटतं.